Kalyan Dombivli police आयुक्तालयाच्या हद्दीत शनिवारी रात्री कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष combing operation राबवण्यात आले. या मोहिमेत एकूण दोनशे चाळीसहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. ही कारवाई उपआयुक्त Atul Jahende यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. पोलीस पथकांनी संपूर्ण रात्री रेल्वे स्थानक परिसर, प्रमुख चौक, रस्ते आणि रात्री उशिरा लोक खुलेआम दारू पिताना किंवा गोंधळ घालताना दिसणाऱ्यांच्या भागांची पाहणी केली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सार्वजनिक ठिकाणी दारू पिणारे, गोंधळ घालणारे आणि कायदा मोडणाऱ्यांवर तत्काळ कारवाई केली. या मोहिमेदरम्यान संशयित व्यक्तींची झडती घेण्यात आली, वाहनांची तपासणीही करण्यात आली आणि अनेकांवर विविध कलमानुसार गुन्हे नोंदवण्यात आले. अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरात शांतता, सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी अशा प्रकारच्या मोहिमा नियमितपणे राबवण्यात येतील. पोलीस विभागाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून कोणतीही संशयास्पद हालचाल किंवा कृती दिसल्यास तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्याला कळवावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
आज पूर्ण कल्याण डोंबिवली या परी झोन तीनमध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये combing operation आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ दोनशे चाळीस अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीरविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे combing operation सुरू आहे. आणि आठी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर पी आणि आमचे एस ए पी या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.